मासेमारीवर उपजीविका भागवणाऱ्या आदिवासी भिल्ल समाज बांधवांना मासेमारीसाठी अडथळे आणून त्यांना धमक्या ठेकेदार आणि संबंधित व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने करण्यात आली पक्षाच्या शिष्टमंडळाने निवासी व्यक्तींवरती राजेंद्र सदर मागणीचे निवेदन दिले यावेळी बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष उमाशंकर यादव जिल्हा प्रभारी सुनील ओहळ सागर कचरे संपत पवार शहराध्यक्ष फिरोज शेख शहर प्रभारी शहानवाज शेख आदींसह आदिवासी भिल्ल समाज बांधव उपस्थित होते वडगाव शिंदोडी तालुका श्रीगोंदा घोड धरणा शेजारी राहत असलेले आदिवासी भिल्ल समाज परंपरागत पद्धतीने मासेमारी करून आपली उपजीविका भागवतो हा समाज भूमी नसल्याने आणि उपजीविकेचे साधन नसल्याने घोड धरणामध्ये मासेमारी करतो मात्र या धरणातील ठेकेदार मासेमारी करण्यापासून त्यांना रोखत आहे आणि जीव धमकी देत आहे असा आरोप बहुजन समाज पार्टीच्या वतीने करण्यात आला संबंधित ठेकेदार हा राजकीय कार्यकर्ता असल्याने तो मासेमारी करू न देता सर्वांना धमकावत असल्याचे निवेदनात म्हटले आहे आदिवासी भिल्ल समाज बांधवांना मासेमारीसाठी परवानगी द्यावी अन्यथा हा ठेका समाज बांधवांना देण्याची मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने करण्यात आली अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे आदिवासी समाज या ठिकाणी आम्ही आदिवासी समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे त्या ठिकाणी जे गोड धरण आहे त्या धरणामध्ये परंपरागत मासेमारी करणारा जो आदिवासी भिल्ल समाज आहे जो अनेक वर्ष त्या ठिकाणी मासेमारी करून आपली उपजीविका भागवत आहे त्याला त्या ठिकाणी जो काही कुबेरपुत्र जो दंडांडगार ठेकेदार समजतो स्वतःला ते लोक ठेकेदार उपठेकेदार अशा प्रकारची तिथं व्यवस्था निर्माण केली आणि ते लोक पैशाच्या राजकीय त्यांचं मोठं वलय असल्यानं आणि तो एका राजकीय पक्षाचा मोठा पुढारी असल्यानं त्या ठिकाणी या गरीब आदिवासी समाजावरती दबाव आणून त्यांना मासेमारी करू नका तुम्ही पाण्यात आला तर आम्ही तुम्हाला बंदुका आमच्याकडे बंदुका आहेत आम्ही तुम्हाला गोळ्या मारू तुमचे पाय मोडू त्यांची त्या ते ठिकाणी माशी पकडणारी जी जाळी आहे ती पाण्यातून काढून फेकली जाते गळबाहेर फेकले जातात आणि त्यांना दम आणि धाकटशाही त्या ठिकाणी दाखवली जाते तेव्हा आम्ही या समाजाला जो परंपरागत मासेमारी करतो त्याच्या उपजीविकेचं साधनच ते आहे त्यांना मासेमारी करू द्यावी त्यांना मासेमारी करण्यात आली पाहिजे यासाठीचं जिल्हाधिकारी साहेब आणि सहाय्यक आयुक्त मत्स्य विभाग व्यवसाय यांना आम्ही हे पत्र आज निवेदन दिलेलं आहे हे जे ठेकेदार आहेत हे ठेकेदार अक्षरशः हे कुबेरपुत्र असल्याने यांच्यावरती दबाव आणून आणत आहेत हा समाज जो आहे आदिवासी समाज दलित समाज हा समाज भूमिहीन आहे याला रायाला सुद्धा नीट घर नाही झोपडीमध्ये राहतो त्याची स्वतःची शेती नाही एवढंच काय तर या समाजाला आदिवासी समाजाला एखादा माणूस मृत्यू पावला तर त्या ठिकाणी त्याला दफन करायला सुद्धा जागा नाही या अवस्थेमध्ये हा समाज जगत असताना या देशामध्ये जी आलटून पालटून जी सरकारी आली त्या सरकारांनी गेल्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षामध्ये या समाजाकडं दलित समाज आदिवासी समाज फिजीएंटी समाज यांच्याकडे कानाडोळा केला यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाणून बुजून या समाजाला दुर्लक्ष केल्याने हा समाज आजही अतिशय बिकट आर्थिक परिस्थितीमध्ये आहे आणि त्याची जी महत्वाचं साधन आहे का तो जो परंपरागत व्यवसाय करतो तो व्यवसाय जर त्याला करू दिला नाही तर यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे तेव्हा माझं प्रशासनाला शासनाला हे म्हणणं आहे का या समाजावरचा हा अन्याय दूर झाला पाहिजे श्रीगोंदा तालुक्यामध्ये घोड धरण विसापूर तलाव आणि जे काही शिरा धरण आहे त्या सर्व ठिकाणी आदिवासी बांधव त्या ठिकाणी मासेमारी व्यवसाय करतात परंतु जे कुबेर पुत्रांना या ठिकाणी जाणून बुजून पैशाच्या जोरावरती ठेकेदारी दिली जाते आणि ठेकेदार या सर्व परंपरागत मासेमारी करणाऱ्या बांधवांचा छेळ करतात परंतु बहुजन समाज पार्टी आम्ही ताकदीनं त्यांच्या पाठीशी आहोत आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय परमेश्वर गोनारा साहेबांची आम्ही या विषयावरती बोलू आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही या संपूर्ण दलित समाजाच्या आदिवासी समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत कोणी बंदुकीच्या जोरावर कोणी गुंडाच्या जोरावरती जर मोडून काढणार असताल तर आम्ही ते कदा सहन करणार नाहीत ना आम्ही या समाजाचा मोठा भाऊ म्हणून पूर्ण ताकदीने पाठीशी उभावत आणि आम्ही या परिवर्तनाच्या लढाईमध्ये या समाजाला एकटे सोडणार नाहीत या समाजाला न्याय मिळाला नाही ना तर बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आदरणीय प्रदेशाध्यक्ष परमेश्वर साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही या ठिकाणी आंदोलन आंदोलन करू आसो करू आणि का कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाच तर त्याला हे प्रशासन आणि शासन जबाबदार असेल एवढा मी या ठिकाणी बोलतो बातम्यांसाठी ई नवाडा युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून वर प्रेस करा